नमस्कार मी आनंदराव शेषराव शिंगारे भाग्यशेष वार्ता या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे आमचे प्रतिनिधी अमोल बाचुटे यांनी अधिकची माहिती दिलेली अशी की नांदेड येथील तरोडा बुद्रुक मूळ गावामध्ये महादेव मूर्ती प्रतिष्ठापना होत असून आज रोजी जुने खंडोबा मंदिर बाळूमामा देवस्थान लक्ष्मीनगर येथे कलश यात्रा व भव्य मिरवणूक आज मंदिर समितीच्या वतीने काढण्यात आली ही यात्रा जुने खंडोबा मंदिर ते मूळ गावातील हनुमान मंदिरपर्यंत पार यावेळी शेकडो भाविकांची उपस्थिती होती या यात्रेनंतर महाप्रसादाचा भावी भक्तांनी लाभ घेतलेला आहे आपण पाहू शकता या ठिकाणी भावी भक्त मोठ्या संख्येने येत आहेत आज या ठिकाणी या ठिकाणी माधवराव दत्तराव महादेव मंदिरामध्ये नंतर यांनी दीडशे वर्षापासून जुनं मंदिर स्थापना या ठिकाणी त्याची कार्यक्रम संपन्न झालेला यावेळेस मंदिरामध्ये पूजा अर्चा करून महादेवाची सर्व मंदिर स्थापन केलं आणि आता आज वर्षारोहणाचा कार्यक्रम होता पूर्ण गावातून मिरवणूक काढण्यात आली प्रतिसाद पूर्ण गावाने भरपूर दिला आहे आणि जुने मंडळी पण भरपूर साथ आहे आणि आता उद्या मूर्ती स्थापनेचा कार्यक्रम होणार आहे तरी सर्व केलं के ते फार उल्लेखनीय केले आहे आणि गावाला नवीन परंपरा हे करून दिलेली आहे आपल्या गावात त्यांचा उद्योगकार होत राहत तालुका जिल्हा नांदेड पुणे गाव इथे जुना खंडोवा मंदिर गावामध्ये एक मंदिर आहे ते नवीन जुना खंडोबामध्ये दीडशे वर्ष या खंडोवा मंदिराला झालेले आहे तिथेच खंडोवा मंदिरानंतर बाळुमाची मूर्ती इटरुपमाईची मूर्ती खंडोबा बाळूमा मारुती हे दोन तीन वर्षापासून समजा झालेली आहे त्यानंतर स्थापन करून त्यानंतर आता सध्या महादेवाची मूर्तीचा आज चळचारोहांचा कार्यक्रम होता गावातील मिरवणूक काढून उद्या सकाळी पाच पासून दहा पर्यंत मूर्ती स्थापनेचं स्थापनेचं आयोजन केले आहे आमच्या येथील गावातील स्वामी महाराज व गिरगावचे महाराज स्थापनेला आहेत तिथेच लगेच महाप्रसादा मूर्ती स्थापन झाल्यानंतर महाप्रसादाचे आयोजन केलेले आहे तरी आमच्या गावकरी मंडळी सर्व उपस्थित राहतात व तसेच प्रतिसाद देतात पुढील सगळ्या गोष्टी आम्हाला करण्यासाठी सोबत राहतात सगळे सर्वजण गावकरी मंडळी आलेली आहेत सर्व मिरवणुकीला बी सर्वजण होते सर्वांचे मी आभार मानतो